माताई भारत माता इंद्राची माता ग माताई भारत माता इंद्राची माता ग आई भारत माता इंद्राची माता ग माताई भारत इंद्राची इंद्राची माता लक्ष्मीकांता इंद्राची माता लक्ष्मीकांता माता लक्ष्मीकांता इंद्राची माता अमर राहिली भारत, अमर राहिली भारतात, भारता राहिली भारतात, अमर राहिली. हे सूर शिवाजी आणि मावळे नाही युद्धाला व्याले ओ सूर शिवाजी आणि मा नाही युद्धाला व्याले ओ देशासाठी धर्मासाठी त्यांनी प्राण गमविले ओ देशासाठी धर्मासाठी त्यांनी प्राण गमविले ओ माताई भारत माता इंद्राची माता ग माता ही भारत माता इंद्रा इंद्राची माता लक्ष्मीकांता इंद्राची माता लक्ष्मीकांता
हॅलो.
लक्ष्मीकांता इंद्राची माता लक्ष्मीकांता अमर राहिली भारतात, अमर राहिली भारतात, भारतात अमर राहिली. हे सूर शिवाजी आणि तानाजी नाही युद्धाला व्याले ओ
हॅलो. फुगडी या नृत्य प्रकारात सुषमा रमेश बावकर कुयेशी आपला कार्यक्रम सादर करत आहेत. त्यांचं संजय रामदास गिरी याने त्यांना या गायनाबद्दल आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. संजय गिरी यांना आम्ही धन्यवाद देतो. त्याचबरोबर या सदर कार्यक्रम सादर करणाऱ्या या ज्येष्ठ महिला येथील काही कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे की ते स्वतः सुशिक्षित किंवा शिकलेले आहेत की शाळेत गेले आहेत असं सांगत नाही आहेत, शाळेत गेलेल्या नाहीत, अशिक्षित आहेत. आम्हाला त्याच्यावर विश्वास नाही, त्या योग्य त्या शिक्षण घेतलेले असतील. ज्येष्ठ महिला
ग
ना शिक्षणाची व्यवस्था आहे. प्रौढ शिक्षण विभागाकडून जरूर तुम्ही शिका आणि तुम्हाला आम्ही मठवाडी सामाजिक विकासकडून शुभेच्छा देतो. शैक्षणिक कार्य चांगलं तुमच्याकडून हे नृत्याचं कार्य घडतं आहे.
कैकई राणी
प्रौढ शिक्षण विभागाशी संपर्क साधणे गरजेचं आहे. कुवेशीमध्ये एक चांगले कार्यकर्ते आहेत तिथे, त्यांना फक्त आपली अडचण सांगा.
वनाला ग माझ्या रामाला धाडू
शिक्षण विभागाकडून प्रौढ शिक्षण विभागाकडे संपर्क साधा, तुम्हाला ते संपूर्ण मोफत मार्गदर्शन करतील.
रामाला ग माझ्या एकुलत्या प्रिय
कृपया प्राथमिक शाळेतले शिक्षक किंवा शिक्षिका आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला जरूर त्याचं हे मिळेल. बाह्य शिक्षण म्हणून ते असतं आणि त्याचं मार्गदर्शन मिळेल.
करते पदर
दरम्यान तुझं या नृत्यकला प्रकारामध्ये तुम्ही चांगली कामगिरी करतात.
करते.
तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.
हो
शंभर रुपयाचं तुम्हाला येथील ग्रामस्थांनी बक्षीस दिलेलं आहे.
राणी मी दासी होते.
धन्यवाद.
हे धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला, धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला, ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला, धाडू नको वनाला ग माझ्या. तू हो राणी मी दासी होते, तू हो राणी मी दासी होते. हे धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला, धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला. राजपद नको माझ्या रामाला, राजपद तू तुझ्या भरताला, पद नको माझ्या रामाला, राजपद तू तुझ्या भरताला. मंदिरी ठेव माझ्या रामाला, मंदिरी ठेव माझ्या रामाला, माझ्या रामाला मंदिरी ठेव. धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला, धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला. कोवा माझा घनश्याम प्रिय राम, माझा घनश्याम प्रिय राम, घनश्याम प्रिय राम, माझा घनश्याम. धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला, धाडू नको वनाला ग माझ्या एकुलत्या प्रिय रामाला, माझ्या एकुलत्या प्रिय रामाला.